नमस्कार मित्र हो, फक्त तू जात सोड या नव्या रचनेमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर पाहूया रचना, तू फक्त जात सोड. रक्तही सांडले माझे याच मातीवर, रक्तही सांडले माझे याच मातीवर, कसला आलाय गर्व या कुचक्या जातीवर. रक्तही सांडले माझे याच मातीवर, कसला आलाय गर्व या कुचक्या जातीवर. अपार ते कष्ट, अपार ते कष्ट माती उगवे सोने, आळस असा ते माती मोल होणे, आळस असा ते माती मोल होणे. एकच माती त्यात कित्येक जाती, एकच माती त्यात कित्येक जाती, एकच सूर्य बाकी अंधारात कित्येक राती, एकच सूर्य बाकी अंधारात कित्येक राती. जगण्यालाही आता होईल गर्व, जगण्यालाही आता होईल गर्व, मिळून मिसळून राहू आता सर्व, मिळून मिसळून राहू आता सर्व. आता करूया एकच, आता सुरू करूया एकच नवे पर्व, आता सुरू करूया एकच नवे पर्व. आम्ही प्रथम मानव अंती भारतीय सर्व, आम्ही प्रथम मानव अंती भारतीय सर्व. धन्यवाद.